निंबुनी अर्क हे निंबुण्यांपासून बनवले जाते. आधी निंबुण्या स्वच्छ वाळवायच्या, चांगल्या सुकवायच्या आणि त्यांना चांगलं बारीक करायचं. बा पूर्ण बारीक झाल्यानंतर पूर्ण बारीक करायच्या. आधी लोक रासायनिक खताची फवारणी करायचे, त्यामुळे cancer, heart attack, B P हे सगळ्या बिमाऱ्या व्हायच्या. पण आता ते न करता आपण नैसर्गिक शेतीकडे वळलो आहे. तर सर्वांनी हे फवारणी केली तर बिमाऱ्यांचं प्रमाण क कमी होऊ शकते. त्यासाठी आपण निंबुनी अर्काचे दशपर्णी, अग्निअस्त्र, जीवामृत हे फवारणी केली तर हे बिमाऱ्या कमी होऊ शकते. त्यानंतर पूर्ण निंबुण्या बारीक करून त्या चांगल्या ढवळून घ्यायच्या. फवारणीच्या एक दिवसाआधी हे केलं तरी चालेल. दोन तीन दोन तीन वेळा दिवसातून ढवळावे. नंतर त्यामध्ये सोडा, सॉरी,
का?
त्यामध्ये कपडे धुण्याचा निरमा किंवा साबणीचे चुरा वापरला तरी चालेल. ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन चांगल्या प्रकारे ढवळायचे. दोन तीन वेळा ढवळावं लागते. नंतर हे हे मिश्रण यामध्ये टाकून चांगले मिक्स करावे. हे होतं मग निमास्त्र निंबोणी अर्क तयार. हे निंबोणी अर्क फवारणीसाठी गाळून वापर वापरले जाते.
झालं.